त्याच विराजमान असलेले या मतदारसंघाचे लाडके नेते राष्ट्रवादीचे नेते रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुधाकर भाऊघारे आणि तालुका अध्यक्ष असतील शहराध्यक्ष असतील सर्वांची नावं घेत नाहीत कारण पाठ करायला वेळ झाले <laughs> सर्वांचं स्वागत तसेच माझ्या माता भगिनी असतील पत्रकार बंधू असतील मी आज जास्त काही बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये कारण बऱ्याच वर्षाचे ऋणानुबंध असतात जेव्हा शिवसेना सोडली तेव्हाच काळजावर दगड ठेवून निर्णय घेतला होता कारण एवढ्या वर्षाची निष्ठा लागली होती परंतु कुणी पक्षनिष्ठ असतात कुणी व्यक्तिनिष्ठ असतात काही व्यक्तींचे आपल्यावर काही उपकार असतात तर आपण पण त्यांच्यासाठी काहीतरी केलेलं असतं हे सगळं काळजावर दगड ठेवून जेव्हा शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा रात्रभर झोप लागली नव्हती पण आज नेमकं विरोध झालं आज इकडं प्रवेश करायचा होता म्हणून निवांत आठ वाजेपर्यंत दिवस रात्र न पाहता कुटुंबाचा विचार न करता एखाद्यासाठी काम करतो जातीपातीचा विचार करत नाही कशाचाही विचार करत नाही परंतु एखाद्या पक्षातली कार्यकर्ती चांगलं काम करते तिला पाठबळ देण्याऐवजी लोकल लेवलच्या नेत्याकडून त्या कार्यकर्त्याने घेतलेल्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकायचा का स्थानिक नेत्यांनी हो त्या कार्यक्रमाला यायचं नाही वरतून नेतृत्वाचे कान फुकणी करायची कान भरायचे अरे महिला आहे तिची काय ताकद आहे परंतु एक लक्षात ठेवा इंदिरा गांधी या भारताच्या पंतप्रधान होत्या आणि महिला घर सक्षमपणे चालू शकते राज्य सक्षमपणे चालू शकते कुठल्याही क्षेत्रात कार्यरत अतिशय सक्षमपणे करू शकते आणि आमच्या गुरु आहेत पेडणेकर मॅडम मी आजही त्यांना गुरु मानते कारण त्यांचं एक वाक्य मी नेहमी लक्षात ठेवते जेव्हा महिला बाहेर पडते तेव्हा ती तिच्यातला पुरुषार्थ बाहेर काढत असेल तर ती कुठल्याही पुरुषापेक्षा कमी नसते मी काय केलं किती केलं हे मला काढायचं नाहीये कारण कार्यकर्त्याचं ते कर्तव्य असतं पण आपण सगळं करून सुद्धा जेव्हा काहीतरी देण्याची वेळ येते कुठल्या तरी पदाचा विषय असेल काही विषय असेल आपण जात न पाहता काम करतो आणि आपल्या बाबतीत जात पाहिली जाते तेव्हा समाजात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याच्या हृदयाला भूल पडले जातात हा निर्णय जेव्हा घेतला तो मी निर्णय आज नाही घेतला कारण मनातून हा निर्णय मी ऑगस्ट मध्ये घेतलेला आहे आपण मनापासून काम करायचं आणि आपल्याला कुठंतरी डावललं जातं जे फक्त पैशासाठी काम करतात शेत लोकांना सेट करायचं काम सुरू असतं आणि तेच आपल्या बाबतीत कान भरत असतील तर आपल्यालाही कुठेतरी विचार करावा लागतो आज अनेकांना सरप्राईज असन कारण भल्या भल्यांना भल्या वाटलं असन मी कधीच पक्ष सोडणार नाही परंतु आज कलयुग आहे बहीण तरी किती अन्याय सहन करणार मी हा निर्णय घेतलाय आणि राष्ट्रवादी पक्षातच येण्याचा निर्णय का घेतला कारण उपनु, उपनु, या महाराष्ट्राचे दबंग नेतृत्व महाराष्ट्राचे उपमुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील साहेब सुनील तटकरे साहेब असतील या जिल्ह्याच्या जिल्हा प्रमुख उमादाई मुंडे असतील तसेच महाराष्ट्राच्या बालकल्याण मंत्री आदितीबाई तटकरे असतील यांचं कार्य मी खूप जवळून पाहिलेलं आहे चांगल्या प्रकारे त्यांचं कार्य असेल महिलांच्या बाबतीत जो राष्ट्रवादीत महिलांना सन्मान मिळतो तो इतर कुठल्याच पक्षात मिळत नाही म्हणजे आज महाराष्ट्राचे जे आमदार आहेत त्या आमदारामध्ये सगळ्यात जास्त महिला आमदार या राष्ट्रवादी पक्षाच्या आहेत रुपाली आताच आठ दिवसापूर्वी आदिती ताईने एक निर्णय घेतला की आपल्या नावापुढे आपल्या आईचं नाव आणि नंतर वडिलांचं नाव हा खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान आहे आणि त्या गोष्टी माझ्या मनाला पटत गेल्या खोको वैशाली वैशालीता काम असेल आताच पुरुष आहेत सभेला महिला आहेत पण या सगळ्याच सूत्रसंचालन एका महिलेनी म्हणजे रंजनाताई धुळेंनी केलं इथेच मला खर म्हणजे असं वाटलं की खरोखर मी ज्या पक्षात आले तो मी अगदी योग्य निर्णय घेतलेला आहे कारण आमच्याकडं जिथं होतो तिथं महिलांच्या कार्यक्रमात पुरुष सूत्रसंचालन करतात कारण महिलेला संधी दिली तिचं नेतृत्व दिसलं तर आपण कुठेतरी डॅमेज होऊ ही विधी त्यांच्या फक्त त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी अरे पण अस्तित्वाची आणि आपलं अस्तित्व याची एक एक गोष्ट आहे की हरिण त्याच्या पाठी माग वाघ लागतो ते हरिण आपला जीव वाचवण्यासाठी धावतो आणि वाघ आपला एका दिवसाची शिकार करण्यासाठी धावतो हरिण खूप धावत त्याची तेवढी ताकद नसती पण त्याला त्याचा जीव वाचवायचा असतो आणि त्याच्यासाठी वरचा बसलेला असतो जो जीवाच्या आकांताने धावतो त्याचा जीव वाचतो एका दिवसाची शिकार कुठेही भेटत म्हणून माझं अस्तित्व वाचवण्यासाठी मी आज या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी <laughs> या मतदारसंघात सुधाकर भाऊ यांचा कार्यक्रम पाहिले त्यांचं कार्य पाहिलं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून ते कशा प्रकारे काम करतात हेही पाहिलं होतं जेव्हा या कार्यालयाचं ओपनिंग होतं तेव्हा अजितदा या ओपनिंग आले होते आणि त्यांनी एक वाक्य म्हटलं होतं की महाराष्ट्राचं जे प्रदेश कार्यालय आहे राष्ट्रवादीचं त्यालाही लाजवेल असं कार्यालय आपण उभं केलेलं आहे त्यावेळेस माझ्या मनात असं वाटलं कार्यालय असं भारी उभं केलंय मला कधी पाहायला भेटल पण मला वाटलं नव्हतं की मला ते कार्यालय पाहायला भेटल पण काही कसं असतं कधी कधी लांब उडी घेण्यासाठी दोन पाऊल मागे यावं लागतं दोन पाऊल पुढच्या ऑफिसला जाणारी व्यक्ती दोन पाऊल मागे आले कारण भविष्यासाठी लांब उडी घ्यायची <प्राँगा> आहे आणि फक्त लांब उडी घ्यायची नाही तर ज्याने त्या व्यक्तीला साथ दिली मी जास्त काही बोलणार नाही परंतु मला या खोपोली शहरातून महिलांचं संघटन उभं करण्यासाठी वैशाली आम्ही खोपोली शहरात नाही नाही महिला असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जेवढी लीड भेटली नव्हती ती लीड काढून देण्यासाठी मी दिवस दिवसाची रात्र करीन आणि तुम्हाला या मतदारसंघाचा आमदार करण्यासाठी मी जीवाचं लांब करीन कारण मी कार्यकर्त्यांना कधी अपेक्षा ठेवत नाही पण माझी एक प्रामाणिक भूमिका होती मी ज्या पद्धतीने कार्य करत होते त्या पद्धतीने मला सन्मान पाहिजे होता आणि आज भारताची परीक्षा शीतावरून करता दोन दिवसापूर्वी तुमच्याकडे भेटण्याचा योग आला आणि त्यात मला जो वर्षात सन्मान भेटला नव्हता तो सन्मान भाऊ मला तुमच्याकडे भेटला <प्थाँगा> मला अनेक वेळा जेव्हा धनंजय मुंडे साहेब आहेत त्यांच्या जवळचे कार्यकर्ते कार्यकर्ते असतील त्यांचे मित्र असतील माझ्या संपर्कात असतात धनंजय भाऊ किती वेळा बोलले असतील तिला राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये प्रवेश करायला सांगा आणि रात्री त्या कार्यकर्त्यांचं बोलणंही झालं धनंजय भाऊ बोलले अतिशय योग्य निर्णय घेतलेला आहे कारण ज्यांच्याकडे गेली आहे ती व्यक्ती सुद्धा यो कार्यकर्त्यांचा सन्मान करणारी आहे कार्यकर्ता फक्त पैशांनी जोडला जात नाही कार्यकर्त्यांचा सन्मान ही पक्ष संघटनेसाठी अतिशय दोमाची बाजू असते जास्त बोलणं म्हणजे जा आज मी जरी मनातून निर्णय घेतला असता तरी ब्र बऱ्याच वर्षाचे अभिमान बंधन असतात त्यामुळे मनावर कुठंतरी दडपण असतं पण इथं आल्यामुळं मी आज फ्री झालेले आहे आणि मी एवढीच बळी देते की मी बोलण्यापेक्षा जे काही आहे ते माझ्या कार्यातून दाखवेन आणि एवढं बोलून मी माझी रजा घेते आणि मला आपल्या पक्षात सामावून घेतलं त्याबद्दल आपले धन्यवाद मानते जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र